नमस्कार शेतकरी मित्रांनो, Greeno Biotech या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपले सहर्ष स्वागत. मी आपला मित्र अमोल. नेहमीप्रमाणे आज मी एक नवीन व्हिडिओ घेऊन आपल्यापर्यंत आलेलो आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण भारत देशामध्ये सर्वप्रथम तयार केलेला गांडूळ खत प्रकल्पासाठी लागणारा गोल बेड उभा करणार आहोत. आजपर्यंत आपण शेकडो व्हिडिओ गांडूळ खत प्रकल्पाचे बघितले असतील, पण आजच्या ह्या बेड उभारणीचा असा व्हिडिओ आजपर्यंत आपण कधीही पाहिलेला नसेल, कारण अशा प्रकारचे बेड आजपर्यंत कोणीही तयार केलेले नाही आहेत. आपण एक प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून हा बेड सक्सेसफुलरित्या उभा होत असलेला आपल्याला दिसत आहे. रेग्युलर बेडचे फायदे अनेक आहेत, तसेच या बेडचेही फायदे अनेक आहेत. त्याचे कोणकोणते फायदे आहेत ते आज आपण इथे पाहणार आहोत. आणि रेग्युलर बेडपेक्षाही हा बेड बसवणे किती सोपे आहे हे आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. बऱ्याच वेळेला मित्रांनो आपल्या शेडमध्ये कोबा केलेला असतो, फरशा असतात. अशा वेळेला जे चौकोनी बेड आहेत, ज्याची लांबी बारा फूट आहे, रुंदी चार फूट व उंची दोन फूट, ह्या बेडला चौदाशे ते सोळा काटे उभा करावे लागतात व काटे उभा करण्यासाठी खड्डे काढावे लागतात. अशा वेळेला त्या कोब्याचं नुकसान होतं. आणि काही शेतकरी मित्रांनी कोब्यावर कोणता बेड उभा करावा अशी विचारणा केल्यानंतर ही संकल्पना मला सुचली आणि ती मी सत्यात उतरवली. तर आपण पाहू शकता मित्रांनो की माझ्या या गांडूळ खत प्रकल्पामध्येही कोबा आहे व या कोब्यावर आपण सहजरित्या हा बेड विना सपोर्ट, कोणत्याही सपोर्टशिवाय उभा करणार आहोत. तो कसा उभा करायचा याचे काही पॉईंट्स मी तुम्हाला सांगत आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात की गोल बेड हातरलेला दिसत आहे. हा गोल बेड जेथे उभा करायचा आहे त्या ठिकाणी पहिल्यांदा असा हातरून घेऊन त्याला अशा प्रकारचे मार्किंग करून घ्यावे, जेणेकरून त्या बेडची जागा निश्चित होईल. समोर दोन रेषा दिसत आहे, या ठिकाणी vermi washचे मार्किंग आपल्याला दिसत आहे. ह्या बेडला ह्या बेडला आपण vermi washचे पॉकेटही बसवलेले आहे. हे पॉकेट जिथे येणार त्यासाठी हे मार्किंग केलेले आहे.
ज्यावेळा आपल्याला चौकोनी बेड बसवायचा असतो त्यावेळा त्याला एक वेगळ्या पद्धतीचा ढाळ द्यावा लागतो, जेणेकरून vermi wash जे आहे ते vermi wash योग्य पद्धतीने वर्मी वॉशच्या जाळीतून आपल्याला vermi wash जेथे कलेक्ट करतो अशा बारडीमध्ये घेता येते. आपण याला एक आणखीन एक मार्किंग करत आहोत, जे आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात. साधारणतः ज्या ठिकाणी हा बेड बसणार आहे त्याच्या पुढे सहा इंचाला अजून एक मार्किंग करून घ्यावी, ज्या पद्धतीने आपण व्हिडिओमध्ये दाखवत आहोत. ह्या मार्किंगचा आपल्याला वेगळ्या पद्धतीने उपयोग करून घ्यायचा आहे. गोल मार्किंग झालेले आहे आणि एक गोल मार्किंग झाल्यानंतर ज्या ठिकाणी वर्मीवॉशचे पॉकेटचे मार्किंग केलेले आहे त्याच्या साधारणतः एक ते दीड फूट साईडला दोन्ही बाजूला मार्किंग करून घ्यायचे आहे, कारण ज्या पद्धतीने आपण चौकोनी बेडला ढाळ देतो त्याच्या काही वेगळ्या पद्धतीने ह्याही बेडला वर्मीवॉशच्या पॉकेटकडे ढाळ द्यावा लागणार आहे आणि तो ढाळ कसा द्यायचा हे मी आजच्या प्रात्यक्षिकामध्ये दाखवत आहे. मार्किंग झाल्यानंतर आपल्याला वर्मीवॉशच्या पॉकेटकडे ढाळ करायचा आहे आणि तो करण्याची एक साधी पद्धत मी तुम्हाला दाखवत आहे. ज्या ठिकाणी मार्किंग केलेलं आहे त्या मार्किंगच्या जागेपासून अशा पद्धतीने माती, ज्यामध्ये खडे नाहीत, खडे विरहित माती गोल टाकून घ्यायची. ज्या पद्धतीने पाणी साठवण्यासाठी एखादं एक छोटं आळा आपण तयार करतो त्याच पद्धतीने ही माती बरोबर रेषेवर अशा पद्धतीने अंथरून घ्यावी, जेणेकरून बाहेरील जे मार्किंग आहे त्याच्या आतमध्ये असावी व आतील गोलाचे मार्किंग आहे त्या गोलाच्या मार्किंगवर ही माती असावी. ह्यामुळे ज्यावेळा आपण बेड उभा करीन त्यावेळेला साहजिकच बेडचे चारही गोल कोपरे हे आतल्या बाजूला पाणी ढकलतील व जे काही vermi wash आहे ते आपल्याला या रेषेमधून पुढे येऊन जाईल. मातीचा एक समांतर थर दिल्यानंतर माती बरोबर गोल आहे का नाही हे चेक करावे.
अत्यंत सुंदर रीतीने एककडे झालेले दिसत आहे. यामध्ये आपण पाहू की गोल बेड कसा उभा राहील. आपण पाहू शकता वर्मीवॉशच्या मार्किंगच्या साधारणतः सहा ते आठ इंच पासून ही माती आपण अशा पद्धतीने चढवत चढवत वर गेलेलो आहे, जेणेकरून जे काही vermi wash असेल ते उताराने vermi wash पॉकेटकडे यावे. ह्या आळ्यामध्ये आपण हा गोल बेड उभा करायचा. ज्या ठिकाणी पुढील मार्किंग आलेले आहे वर्मीवॉशचे, बरोबर त्याच ठिकाणी आपल्याला vermi wash पॉकेटचे इन्स्टॉलेशन व्हावे ही काळजी घ्यावी. आपल्याला हव्या त्या पद्धतीने हा बेड आपण इथे ठेवलेला आहे. आपण पाहू शकता की बरोबर पुढील मार्किंगमध्ये हा व्हिडिओ बेड दिसत आहे. वर्मीवॉशचे पॉकेटही बरोबर वर्मीवॉशच्या मार्किंगला आलेले आहे. आपण पाहू शकता की आपण एक बाहेरच्या बाजूला मार्किंग केलेली होती. साधारणतः या बेडपासून सहा सहा इंचाच्या अंतरावर याही बाजूला सहा इंच दिसत आहे व त्याच्या दुसरी बाजूसही सहा इंचाचे मार्किंग दिसत आहे. म्हणजेच हा बेड व्यवस्थित बसलेला आहे असे म्हणण्यास काय हरकत नाही. बेड तयार झाल्यानंतर घडी गाठल्यामुळे बेड आतील बाजूस झुकलेले दिसत आहे. आपण पाहू शकता मित्रांनो की हा बेड एकदम सुंदररित्या गोल आकार घेऊन उभा राहिलेला आपल्याला दिसत आहे व ज्या पद्धतीने रेग्युलर वर्मी बेडला पॉकेट्स असतात त्याच पद्धतीचे पॉकेट्सही आपण याला दिलेले आहेत. त्या पॉकेट्सला जाळ्या दिलेल्या आहेत. व्हेंटिलेशन, ऑक्सिजन मिळण्यासाठी, त्याचबरोबर आतील शेणातील हीट बाहेर जाण्यासाठी ह्या जाळ्या आपण दिलेल्या आहेत. परफेक्ट गोलाकार आकारामध्ये हा बेड दिसत आहे. त्याचबरोबर वर्मीवॉशचे पॉकेट अशा पद्धतीने ते बसलेले आपल्याला दिसत आहे. आपल्याला ह्या वर्मीवॉशच्या पॉकेटला सपोर्टसाठी पाईप टाकायचे आहेत. आता सध्या तात्पुरते आपण या वर्मीवॉशच्या पॉकेटला पाईप्स अटॅच करू.
अशा पद्धतीने पाईप वर्मीवॉशच्या पॉकेटमध्ये घालून घ्यायचे, जेणेकरून ते पॉकेट जाम होणार नाही आणि त्यातून vermi wash सहजरित्या पुढे येऊ शकेल. हा बेड आपल्याला आता शेणाने भरायचा आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने शेण यामध्ये आपण टाकू शकतो. पण पाहू शकता मित्रांनो, या बेडमध्ये आता शेण भरण्याचे काम चालू आहे. फार मोठ्या प्रमाणामध्ये याच्यामध्ये शेण बसणार आहे. आपण टपामधून हे शेण भरून आणलेले आहे. साधारणतः शंभर एक टप शेण अर्धे अर्धी भरून, अर्धे अर्धी टप भरून आणलेले आहे. काही वेळातच निम्म्यापर्यंत हा बेड भरलेला आपल्याला दिसत आहे. मित्रांनो, आपण हे शेण टाकण्या अगोदर थोडे गार करून घेतलेले आहे, जेणेकरून त्यातील उष्णता बाहेर पडावी. माझे प्रत्येक ग्राहकांना आवाहन आहे की ज्यावेळेला आपण बेड भरत असता व त्यामध्ये शेण टाकत असता ते बेडमध्ये टाकण्याच्या अगोदरच गार केलेले असावे, जेणेकरून त्यामध्ये गांडुळांची उत्पत्ती व संगोपन अत्यंत सुंदररित्या होऊ शकते. जर उष्णता शेणामध्ये राहिली तर गांडूळ बीज निर्मितीला फार मोठा प्रॉब्लेम येतो. लहान पिल्ले जगत नाहीत, मोठे गांडुळी बाहेर पळून जातात व कालांतराने गांडूळ खत प्रकल्प फेल होऊन जातो. गांडूळ खत प्रकल्प फेल होण्याचे सर्वात मुख्य व मोठे कारण म्हणजे शेणातील उष्णता. एक छोटेसे काम असते ते आपण न केल्यामुळे शेणातील उष्णता कमी होत नाही. उष्णता वाढल्यामुळे तिथे कोणताही जीव सहजासहजी जगू शकत नाही. आपण पाहू शकता मित्रांनो, काही वेळातच हा बेड पूर्ण भरलेला आहे. अजून काही टप शिल्लक आहेत, ते टप आपण त्यामध्ये टाकून घेऊ. कोणत्याही काठीच्या आधाराशिवाय गोल आकारामध्ये हा बेड अत्यंत सुंदररित्या भरलेला आहे, आपण पाहू शकता.
संपूर्ण देशामध्ये आपण सर्वप्रथम अशा पद्धतीचा बेड उभा करत आहोत, जेणेकरून जे काय वयोवृद्ध लोक असतील, ज्यांच्या शेडमध्ये कोबा आहे, फरशा आहेत, त्यांना कोणत्याही पद्धतीची फोडाफोडी न करता हा बेड उभा करता यावा ह्या दृष्टिकोनातून आपण हा बेड तयार केलेला आहे. ज्यावेळेला हा बेड मी प्रमोट केला, अत्यंत चांगल्या रीतीने मला कॉमेंट्स आले आणि त्यातील काही लोकांनी हा बेड मागवून घेऊन त्यांचे प्रकल्प उभारणीसाठी सुरुवात केलेला आहे. अत्यंत सुंदर रीतीने त्यांनीही बेड भरलेले आहेत. साधारणतः पाच सात मिनिटाच्या वेळेमध्येच हा बेड भरलेला आहे. पूर्वतयारी पूर्ण करून ठेवल्यामुळे आपल्याला अत्यंत कमी वेळेमध्ये हा बेड भरलेला दिसत आहे. एक टनापेक्षाही जास्त शेणखत ह्याच्यामध्ये मावलेलं आहे. जे काही शंभर टप होते, शंभरपेक्षाही जास्त सर्व टप आपण ह्याच्यामध्ये उलटे केलेले आहेत. वेळोवेळी ज्या ज्या प्रोग्रेस ह्या बेडमध्ये होतील त्या त्या प्रोग्रेस मी आपणास व्हिडिओद्वारे कळवत जाईन. बऱ्याच शेतामध्ये उंदीर व घूस, मुंगूस यांचा प्रादुर्भाव राहतो. चौकोनी बेडला कोपरे असल्यामुळे सहजासहजी उंदीर, मुंग, मुंगूस, घूस तो बेड कट करू शकतात, पण गोल बेडला कोपरा नसल्यामुळे त्यांच्या दातामध्ये गोलाकार सापडत नाही, त्यामुळेही बेड खराब होणार नाही. त्याचबरोबर आपण या बेडला एक वेगळ्या प्रकारची झाकणी करणार आहोत, जेणेकरून अतिरिक्त पावसाळ्यामध्ये, अतिरिक्त उन्हाळ्यामध्ये उन्हापासून व पावसापासून त्याचे संरक्षण होऊ शकते. आपल्या सर्व सहकाऱ्यांनी काही वेळातच हा बेड भरून पूर्ण केलेला आहे.
आपण पाहू शकता मित्रांनो, अत्यंत सुंदर रीतीने हा बेड उभा राहिलेला आहे. आपण जी पहिल्यांदा माती टाकली होती त्यामध्ये खडे नसू नसावे त्याची काळजी घेऊन ही माती टाकावी. अशा पद्धतीने त्याचे आळे तयार झालेले आपल्याला दिसत आहे, जेणेकरून कोणत्याही परिस्थितीमध्ये vermi wash हे थ्रस्ट शिलाईमधून लिकेज न होता पुढील वर्मी वॉशच्या पॉकेटकडे येऊन जाईल. वास्तविक प्रत्येक कोब्याला किंवा फरशीला ज्या त्या पद्धतीने ढाळ दिलेला असतो व आपल्या या प्लॅन्टवरील या कोब्याला या बाजूला ढाळ दिलेला आहे. साहजिकच vermi wash या बाजूला येईल. त्याचबरोबर चारीही चारही म्हणण्यापेक्षा पूर्ण गोल कडा आपण मातीने उचलून घेतल्याने त्या भागातून सहजासहजी vermi wash बाहेर पडणार नाही व संपूर्ण vermi wash आपल्याला अत्यंत चांगल्या पद्धतीने समोर येऊन जाईल. या बेडला आपण रिवेटी वापरलेले दिसत आहेत. कालांतराने आपल्याला जर वरून सावली करायची असेल तर एखादी काठी उभा करून त्या रिवेटमधून त्याला दोरी बांधू शकतो व वरील बाजू बाजूला एखादे गोणपाट किंवा ताटूक बांधून बेडला सावली करू शकतो. आता पुन्हा एक दोन दिवस ह्याच्यामध्ये पाणी मारून घ्यायचे आहे. शेण आपण गार केलेलेच आहे, पण आणखीन गार करून घ्यायचे आहे की जेणेकरून गांडूळ बीज सोडल्यानंतर अत्यंत चांगल्या पद्धतीने त्याची वाढ व्हावी ह्याची आपण काळजी घ्यायची आहे. आजच्या व्हिडिओसाठी माझ्या सर्व सहकाऱ्यांनी अविरत कष्ट केले व प्रत्येक व्हिडिओसाठी माझे सर्व सहकारी अशाच पद्धतीने अविरत कष्ट करत असतात व आपल्यापर्यंत नवनवीन माहिती पाठवण्यासाठी मला मदत करत असतात. गोल बेड असल्यामुळे सर्व बाजूला इव्हन लोड दिला जातो. ज्या पद्धतीने पाण्याची टाकी गोल आकारामध्ये बनवलेली असते त्याचेही कारण तेच आहे की इव्हन पद्धतीने सर्व बाजूला लोड दिला जातो, त्यामुळे टाकीची लाईफ वाढते व याही बेडला आपण गोल पद्धतीने आकार दिल्यामुळे ह्या बेडचाही आयुष्यमान वाढेल. हे सायंटिफिक कारण ह्या बेडच्या आयुष्यमानासाठी फायदेशीर ठरू शकते. आजचा व्हिडिओ आपणास कसा वाटला व यामध्ये आपले काही सजेशन्स असतील तर कृपया आम्हाला मेसेजद्वारे कळवावेत.
जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये अशा आपल्या बेडमधून आपल्या ग्राहक वर्गाला मोठ्या पद्धतीने फायदा होऊन जाईल. ज्यांच्या घरामध्ये कोबा आहे, फरशी आहे, वयोवृद्ध लोक आहेत की ज्यांना चौकोनी बेड बसवता येत नाही, अशा लोकांसाठी हा बेड अत्यंत फायदेशीर आहे. त्याचबरोबर याचे आणखीन काय फायदे आहेत ते तुम्हाला मी पुढील व्हिडिओमध्ये सांगेन. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंटद्वारे कळवावे व आपले असेच सहकार्य आम्हाला लाभू दे. जय हिंद, जय महाराष्ट्र.